हाय फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Good morning. आज बनवणार आहे मी काहीतरी स्पेशल मुलांच्या टिफिनसाठी. सो चला बघूया. सगळ्यात आधी मी घेतला एक वाटी बारीक रवा. हा जाडा रवा आहे. हा एक वाटी ह्या मापाने मिक्सरमधून मी फिरवून घेतला. हा बघा, हा एक वाटी रवा घ्यायचा आहे ह्या मापाने आणि त्याच मापाने अर्धी वाटी दही घ्यायचं एक वाटी रव्याला. सो हे मिश्रण बघा, मी बारीक केलेला रवा एक वाटी मिक्सरला वाटून घेतला, जाड होता म्हणून, आणि त्यात अर्धी वाटी दही टाकलं आणि ते चांगलं मिक्स करून पंधरा वीस मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचं. सो फ्रेंड्स, तिथे दही ठेवलं, हे भिज वीस मिनटासाठी साईडला ठेवलं. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर चटणीसाठी मी इथे घेतलं आहे ओलं खोबरं, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि ही खायची जी डाळ असते ना, चणा डाळ, ती घ्यायची. त्यांनी चटणीला टेस्ट खूप छान येते. आणि जरासा अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि तीन लसूण पाकळ्या आणि चटणी बनवणार आहे खोबऱ्याची, अप्प्यासोबत खायला खूप छान लागते, टेस्टी होते. सो तोपर्यंत मी हे चटणी करून घेते. चटणी वाटून घेऊया. आपली तयार आहे, लागूया आता पुढच्या तयारीला. सो इथे बघा मी घेतलं आहे हे पीठ, आता भिजलं आहे, वीस मिनटं झाले. ह्याच्यात मी ही अर्धी सिमला मिरची घेतली, ह्यातली अर्धी सिमला मिरची घेतली आहे, नाही तर जास्त होईल ते म्हणून. हे बघा, अर्धी सिमला मिरची बारीक चिरून घ्यायची आहे आणि त्यात टाकायचा आहे एक कांदा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. असं तर सिमला मिरची मुलं खात नाहीत लहान, सो आपलं काहीतरी मत असतं की त्यांनी भाज्या खाव्या, सो अशा पोटात घालायच्या कशातून, त्या जेणेकरून त्या त्यांच्या पोटात जातील. सो हे बघा, कलरफुल आणखी छान वाटतं. मी टोमॅटो नाही टाकत, पण टोमॅटोनी ना मला असं वाटतं की त्याला जास्त पाणी सुटतं, सो म्हणून मी टोमॅटो नाही घालत आहे बॅटरमध्ये. फक्त कांदा, शिमला मिरची, थोडंसं जिरं आणि थोडं आलं, ल अर्धा इंच आलं मी किसून घेते. सो फ्रेंड्स, हे बघा मी थोडंसं आलं टाकणार आहे ह्यातलं किसून किसून टाका, मग छान टेस्ट फ्लेवर उतरतो. आणि एक चमचा मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. मी ह्या माझ्या चमच्याने एक चमचा टाकला आहे. आणि एक छोटा चमचा हा खायचा सोडा घेतला आहे, बेकिंग सोडा. आणि छान अप्पे फुलतात टमटमीत, म्हणून एक चमचा सोडा टाकायचा आहे. सो फ्रेंड्स, हे चांगलं मिक्स करून अप्पे बनवायला घेतलं आहे. इथे हे बघा अप्पे पात्र घेतलं आहे आणि ते तापत ठेवलं आहे. खूप कमी तेलात हा नाश्ता तयार होतो आणि टेस्टी पण होतो एकदम. मुलांना पण खूप आवडतो आणि मोठ्यांना पण. हे बघा फ्रेंड्स, अगदी कमी तेलात हा नाश्ता तयार होतो. मी थोडंसं थोडंसं तेल सगळ्या अप्पे पात्राच्या भांड्यात टाकून घेतलं आहे. आता कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, असं घट्ट पाहिजे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त असं पाहिजे ह्या स्टेजला. आणि चांगलं फेटून प्रत्येक बॅचला जेव्हा टाकता ह्याच्यात तेव्हा चांगलं फेटून घ्यायचं, जेणेकरून ते खाली भाज्या राहायला नकोत मिक्स करून. आणि मग ह्याच्यात पळीने मिश्रण सोडायचं आहे. हे बघा, एका भांड्यात खूप कमी तेल टाकलं आहे मी. छान छान होता ते टेस्टला, एकदम छान लागतात. एकदा नक्की करून बघा तुम्ही, तुम्हाला पण आवडतील. आणि झटकेपट तयार होतात. मिश्रण काय रात्री भिजवून ठेवायची पण गरज नाही लागत. वीस मिनटं ठेवलं बाजूला की ते छान फर्मॅट होतं. हे बघा, असं टाकून घ्या प्रत्येक ह्याच्यात. सगळ्या आप्पे पत्राच्या ह्याच्यात टाकून झालं आहे. आणि एकदम स्लो गॅस ठेवायचा आहे हा. आणि थोडा वेळ दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे, मग ते एका बाजूने छान शेकतील आणि दुसरी बाजू झाकण नाही ठेवायचं. जेव्हा दुसऱ्या बाजूने पलटी करतो लगेच तयार होतात. तयार आहे आपला नाश्ता पोटभरीचा, कमी तेलात आणि पौष्टिक नाश्ता. हे बघा, आप्पे एका बाजूने चांगले भाजलेत, आता सेकंड बाजूला हे बघा शिजायला ठेवलं. तसे पलटी मारून ठेवून द्यायचे थोडा वेळ. हे बघा फ्रेंड्स, तयार आहे आपला आजचा अप्पे स्पेशल नाश्ता. काय मग बनवताय ना तुम्ही पण? या मंडळी नाश्ता करायला. कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरताय, सो व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके फ्रेंड्स, भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना बाय.